नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भारतातील राज्य व त्यांच्या राजधान्या जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, कोणताही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला राज्य आहे ते म्हणजे आंध्र प्रदेश. राजधानी अमरावती. अरुणाचल प्रदेश इटानगर. आसाम दिसपूर. बिहार पाटणा. छत्तीसगड रायपूर. गोवा पणजी. गुजरात गांधीनगर. हरियाणा चंदीगड. हिमाचल प्रदेश शिमला. झारखंड रांची. कर्नाटक बेंगळुरू. केरळ तिरुवनंतपुरम. मध्य प्रदेश भोपाळ. महाराष्ट्र मुंबई. मणिपूर इम्फाळ. मेघालय शिलाँग. मिझोरम आयझॉल. ओडिसा भुवनेश्वर. नागालँड कोहिमा. पंजाब चंदीगड. राजस्थान जयपूर. सिक्कीम गंगटोक. तमिळनाडू चेन्नई. तेलंगणा हैदराबाद. त्रिपुरा अगरतळा. उत्तर प्रदेश लखनौ. उत्तराखंड देहरादून. पश्चिम बंगाल कोलकाता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.